गबर भाई.
हे काढूनच टाका ना. आणि मग आपण हेच जर तिकडे थोडं सरकवलं तर आपल्याला पॅव्हेलियन कशाला पाहिजे, ही काय गरज नाही ना स्टेडियम.
स्टेप तिथे केलं तर.
विनंती करतो की ह्याचा बळी घेऊ नका तुम्ही.
बहीण ही स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज आहे.
Sports ऍक्टिव्हिटी कुठे होतात?
केलंच नाही, कोणी केलंच नाही.
कुठे होतात?
बॅडमिंटन
तुम्ही हा ग्राउंड मेंटेन करत नाही.
मला
ग्राउंड कधी मेंटेन केलं का 10 वर्षापासून?
हा, मट्टी पण नाही टाकली, मट्टी पण नाही टाकली.
हे वो पूछो ना उनको, 10 साल से ग्राउंड मेंटेन हम लोग बनाते, पैसा हमसे लेते.
विकेट हम लोग बनाते, बुकिंग के बाद विकेट नहीं रहता है. विकेट देखो अभी भी जाके.
जे आहे ना सर्क्युलर ग्राउंड राहत नाही.
नहीं नहीं, ये झूठ है, इन लोग गलत बोल रहे हैं.
हा.
आपण जोडेगा दुसरीकडे हलवा तुम्ही.
हा जो शेप आहे ना, आम्ही अरे 2 मिनिट थांबा.
2 मिनिट कशाला थांबायचे आम्ही?
हो ऐकतो, मी बोलतोय ना, 2 मिनिट थांबा ना, सांगतोय मी या साहेबांना.
आमच्या हे गेले इथे. हा, तुम्ही काय बोलता?
जो सर्क्युलर ग्राउंड आहे ना, हे करून आता हे बसवलेलं आहे.
अरे मेंटेन केले का तुम्ही इथे? सचिन तेंडुलकर सारखा मॅच खेळून.
मैदान आहे आणि त्या मैदानात देखील आता हे जो चाललाय काय?
आज जर कल्याणची परिस्थिती बघितली आपण तर फडके मैदानाच्या त्यावेळेला अशोका बिल्डकॉम नावाच्या कंपनीला त्यांनी विकलं, जिथे तो मॉल बनवणार होता, पण तेव्हाही आम्ही संघर्ष केला आणि ते थांबवलं. त्यामुळे आज ते एक मैदान उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आज जर बघाल तर सुभाष मैदान हा एक खूप इतिहास आहे या मैदानाला. हे ऐतिहासिक एक मैदान ज्याच्यावर सचिन तेंडुलकरजींसारखी माणसं खेळली, तर अशा ह्या मैदानाचं आता नूतनीकरणाचं काम चालू आहे. आमचा नूतनीकरणाला विरोध नाही, पण ते मैदान कुठेतरी कमी होतं आहे ना, हे आम्ही होऊन देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत जे मैदान आहे तसंच ठेवावं. जो इथे जे बगीचा, जे नक्षत्र उद्यान आहे, ती जी जागा आहे ती इनडोअर गेमसाठी.
आपल्या कल्याण पश्चिमला सुभाष मैदान आहे, हे खेळाचं मैदान आहे आपल्या इथे आणि त्या ठिकाणी आपण खेलो इंडिया या केंद्र शासनाच्या योजनेतून इनडोअर गेम हॉल 36 बाय 20 मीटर आकाराचा इनडोअर गेम हॉल बनवतो आहे आपण त्या ठिकाणी आणि त्याला 7.5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तसं आज आम्ही प्रायमरी कामाला सुरुवात केलेली आहे त्या ठिकाणी.
तर या कामाला विरोध झाला सर.
तर लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ग्राउंड तुम्ही हे करता, पण हे Sports ॲक्टिव्हिटीज आहे आणि ॲक्च्युली जे क्रिकेटला जे सर्क्युलर ग्राउंड पाहिजे ते ग्राउंड शिल्लक ठेवून आम्ही बाहेरच्या ह्याच्यात काम करतो आहे.
तर
त्यामुळं खेळाच्या ॲक्टिव्हिटीला किंवा एखादी मॅचेस वगैरे घ्यायला इथे कुठलाही म्हणजे अडचण येणार नाही आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल सर? आता तर लोकांनी थांबवलं आहे काम वगैरे.
आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यांना समजावून सांगू. काम तर आम्हाला करावं लागेल, शासनाची मंजुरी यायला सगळे कार्यादेश झालेला आहे आणि व्यवस्थित लोकांना एक फॅसिलिटी म्हणून ही गोष्ट आम्ही करतो आहे.
ठीक.
त्यात काही म्हणजे हे नाही, गैर नाही आणि खेळाची एक चांगली ॲक्टिव्हिटी होते.
डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आहेत यांचा निषेध करतोय, कारण यांनी घाट घातलेला आहे की हे एकमेव खेळाचं मैदान आहे. इथं पोरं सगळे क्रिकेटप्रेमी इथं खेळायला येतात, मातीचे खेळ आहेत आणि हा मातीचा खेळ बंद करून हा इनडोअर गेम करण्याचा घाट घातलेला आहे. जर मी आपल्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना सांगू इच्छितो, जर सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या अधिकाऱ्यांचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही.